Hello friends, welcome to my channel. आज आपण बनवणार आहेत अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी रगडा पॅटिस. बाहेर जशी मिळते तशीच अगदी घरच्या घरी बनवूया. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मी या ठिकाणी 5 बटाटे घेतले आहे आणि वटाणे भिजवलेले घेतलेले आहे. बटाटे आणि वटाणे कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. दोघी सोबत कुकरमध्ये लावले तरी चालतं. तर आपल्याला आता पॅटीस बनवायचे आहे, तर त्यासाठी आलू लागतात आणि वटाणा हा आपल्याला रगडा बनवण्यासाठी लागतात. तर वटाणे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे, थोडे जाडसर ठेवले तरी चालतात. आता आपल्याला पॅटीस बनवायचे आहे, तर बटाटे स्मॅश करून घ्यायचे, एकदम बारीक बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहे. तर मी या ठिकाणी पॅटीस बनवताना ब्रेडचा वापर केलेला आहे. तर ब्रेड घेतलेला आहे मी, 6 स्लाइस घेतले आहे. तर आपल्याला ह्या मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. पूर्ण ब्रेड मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा. आणि आता आपल्याला बटाट्यामध्ये ब्रेड मिक्स करायचा आहे. त्यात थोडंसं जिरं, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला उंडा भिजवून घ्यायचा आहे. पॅटीस बनवायच्या बऱ्याच पद्धती आहे, तर मी ब्रेड वापरूनच पॅटीस बनवत असते. फक्त आलूचीसुद्धा पॅटीस बनवता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुमची कोणती गोष्ट मिस नको व्हायला म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. उंडा माझा भिजवून झालेला आहे. तर आता आपल्याला छोटे छोटे उंडे घेऊन पॅटीस बनवून घ्यायचे आहे. छोटासा उंडा घेऊन त्याला प्रेस करून घ्यायचा, पॅटीसचा आकार द्यायचा. या प्रकारे आपण आता सगळे पॅटीस बनवून घेऊ. पॅटीस माझे आता रेडी आहे. आता आपण पॅटीस फ्राय करून घेऊ. आपल्याला शेलो फ्राय करायचे आहे. मी तव्यावर तूप टाकलेलं आहे आणि आता त्यावर पॅटीस ठेवते. लालसर रंग येईल तोपर्यंत आपल्याला दोघी साईडने पॅटीस शेकून घ्यायचे. थोड्या थोड्या वेळात पलटवायचे.
या ठिकाणी माझी पॅटीस रेडी आहे. तर चला आता आपण रगडा बनवायला सुरुवात करूया. या ठिकाणी मी कांदा, अद्रक, लसूणची पेस्ट, कढीपत्ता आणि जे आपण वाटाणे आधी उकळून घेतलेले होते त्याची पेस्ट आणि उकडलेला आलू घेतलेला आहे. आता आपण फोडणी देऊया. अद्रक, लसूण, कढीपत्ता, टोमॅटो आणि कांदा परतवून घ्यायचा. त्यानंतर त्यात हळद, तिखट, मी या ठिकाणी गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. सांबर मसाला घेतला तरी चालतो. यानंतर आपण आता बटाटे टाकून आणि वाटाणा टाकून मिक्स करून घेऊ. मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि एक उकळ काढून घ्यायची. रगडा आपला रेडी आहे. आता आपण प्लेट बनवायला घेऊया.